नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश परत तुमच्या सगळ्यांचा मनापासून स्वागत करतो. आता आपण आलो आहे इकडे, नवरात्री चालू आहे, तर सगळ्यांना पहिले नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज आलो आहे ऐरोलीलाच, इकडे <clears throat> देवी बसते, चौगुले साहेबांच्या इकडे देवी बसते. तर आज आपण नीरजसोबत आलो आहे. हाय, खूप टायमानंतर भेटलाय ना राजू तुम्हाला. लास्ट व्लॉग बनवलेला आहे याचा चष्म्यासोबत, आज आलाय. सो इकडे स्टॉल संध्याकाळी हे सगळं चालू होतं, स्टॉल्स आहेत आतमध्ये, नवरात्री चालू होते, गरबा आतमध्ये असतो आणि इकडे देवी बसवली आहे. सो आता आपण इथे जाऊ. चल. सो दुपारची वेळ आहे म्हणून आम्ही आतमध्ये गाडी लावली आहे, नाहीतर आतमध्ये अलाउडच नाही आहे संध्याकाळच्या टायमाला. हा रस्ता अख्खा पॅक होतो, इथून इथून सगळा पॅक होतो. मस्त केलं ना हे,
सुंदर, खूप छानशी हे केली.
मस्त एकदम रिअल रिअलवाला फील होतो याचा,
क्रिएटिव्हिटी आहे.
हम्म. तर आता आपलं दर्शन झालं, आतमध्ये बाहेर आलो आणि तुम्हाला दाखवतो गरबा कुठे होतो इकडचा. हे स्टॉल्स असतात इकडे सगळे. हा चायनीजचा स्टॉल आहे, तिकडे उसाचा रस आहे.
सो संध्याकाळच्या टायमाला हे फुल पॅक असतं. इथे तुम्हाला हलायला सुद्धा जागा नाही भेटणार, फुल पॅक असतं, एकदम भरलेलं असतं. मी लास्ट इयर आलेलो इकडे, गरबा खेळायला नाही, असं झालेलो इकडे. आणि हा जो मोठा ग्राउंड आहे इकडे, इकडे फुल नवरात्री चालू असते, फुल गरबा चालू असतो, स्टेजवर मस्त चालू असतं इकडे. आणि इकडे परत तिथून एक छोटासा हे आहे जायला, तिथे परत जत्रा भरलेली असते सगळी. तर युजली जसं जत्रेत असतात चायनीजचे स्टॉल, आईस्क्रीमचे स्टॉल, त्याच्यानंतर फुगे फोडायचे, गेम्स खेळायचे, छोटीशी ट्रेन, हे सगळ्या गोष्टी आहेत. तर आत्ता इकडे पाठी बघितलं तर हा बघा आयफिल टॉवर, इकडे आयफिल टॉवर बनवला आहे. तर कदाचित इथे रात्रीची लाईटिंग वगैरे करत असतील आणि तेव्हा एकदम प्र-, एकदम सुंदर दिसत असणार रात्रीच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला. तर तुम्ही येऊन बघा एकदा मस्तपैकी. माझा आजचा संध्याकाळचा प्लॅन वेगळा आहे म्हणून दुपारी येऊन चाललो आहे इकडे मी. सो इथे आता स्टॉल्स मी बोललो जसं दुपारची वेळ आहे म्हणून बंद आहेत, हे सगळे स्टॉल बंद आहेत. ट्रेन आहे, छोटीशी गाडी आहे, अख्खी जत्रा भरली आहे इकडे. हे बघा. सो तिथे मस्तपैकी ह्याला काय बोलतात, ह्याला काय बोलतात रे,
रात पाळणा,
हां असा चक्री पाळणा काहीतरी आहे तो, चक्री आकाश पाळणा, हा त्याला आकाश पाळणा असं बोलू आपण.
तरी पाळणा नाही, आकाश पाळणा, आकाश पाळणा, त्याला आकाश पाळणा.
आकाश असा गोल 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 फिरेल त्याच्यात.
बाय the way मी बिना चप्पलचाच आहे.
ते राजे बिना चप्पलचे फिरतात.
बिना चप्पलचे व्हिडिओ तुम्हाला दा-, काढून दाखवत आहेत,
हा नवरात्री बिना चप्पलची आहे यावेळी, नऊ दिवस कंप्लीट बिना चप्पल ना. तर ह्याच्यातून त्याला मी फिरवतोय मस्तपैकी. त्याचं ॲक्युप्रेशर, काय ॲक्युप्रेशर पण होत असणार आता पायाचं मस्तपैकी.
पण मजा येते, ऍक्च्युअल मध्ये मजा येते.
पण हा
नऊ दिवस विदाऊट चप्पल आणि हेल्थसाठी पण चांगला आहे.
हा त्याचं ॲक्युप्रेशर होतं मस्तपैकी असं.
हो.
ते बाहेरून सेपरेट घ्यायची गरज नाही, ते काटे काटेवाले. चला आता आपण इथून आधी बाहेर जाऊ. तर आता इथून आपण घरी चाललोय. आपला संध्याकाळचा एक प्लॅन आहे, त्याचा पण व्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तोपर्यंत आता काय ॲडिशनल नाही, सो मी हा व्लॉग इथेच आता एंड करतोय आणि बघूया राजेसोबत थोडासा फिरतो आणि मग घरी जाईन मी. तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन एका नवीन व्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि संध्याकाळचा तुम्ही इकडे येऊ शकता, मोठा गरबा असतो इकडे, फुल एन्जॉयमेंट असते, फुल गर्दी असते, तर फुल धमाल करता येईल तुम्हाला. लहान पोरांसोबत सुद्धा येऊ शकता तिथे, अं, जत्रा पण भरलेली असते इकडे.
तर मग आता घेतो मी निरोप, निघतो, आराम करून संध्याकाळी निघायचं आहे. तर काळजी घ्या, सुरक्षित राहा तोपर्यंत. Bye bye Raje.
Bye.
Bye.